नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता शनिवार आहे उद्या, तर मग शनिवारी आहे षट्तिला एकादशी, म्हणजेच की या एकादशीच्या दिवशी आपल्याला मग गाईला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत. तर का खाऊ घालायचे आहेत? कारण की आपल्या घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील किंवा पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा आपल्याला दररोज सगळ्या देवांच्या सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग गाईमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो. त्यामुळे मग आपल्याला आपल्यावरती आशीर्वाद राहण्यासाठी आणि मग आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी आजच्या दिवशी गाईची पूजा करायची आहे आणि मग गाईला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. त्या कोणत्या वस्तू खायला द्यायच्या आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या एकादशीचे व्रत हे श्रेष्ठ मानले जाते, पण या व्रत म्हणजे हे एकादशीचे व्रत एक असे आहे जे की ते प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व असते, पण ह्या एकादशीला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर शतीला एकादशीच्या व्रताने म्हणजेच की षटतिला एकादशीच्या व्रताने घरामध्ये सुख शांती नांदते. जो कोणी व्रत करतो त्याला त्याच्या जीवनातील सगळे सुख प्राप्त होते, म्हणजेच की घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्या समस्या म्हणा, घरातील अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या एकादशीला षट्तिला एकादशी असेही म्हणतात. तर आजच्या दिवशी आपल्याला तिळाचे दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. त्यामुळे मग तुम्हाला तीळ दान करणं म्हणजेच की पांढरे तीळ दान करणं शक्य होत असेल तर आवर्जून आजच्या दिवशी पांढरे तीळ दान करायचे आहेत. यामुळे काय होतं की आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते आणि आपल्याला अनेक संकटांपासून मुक्ती मिळते. किंवा घरामध्ये सतत संकटे वगैरे येत असतील तर पांढरे तीळ दान केल्यामुळे त्या संकटाचा वेग कमी होतो. तर या दिवशी भक्तगण म्हणजेच की सगळीकडे शास्त्रात सांगितले जाते की तिळाचा 6 प्रकारे वापर करून भगवान विष्णूंची पूजा करतात. त्यामुळे मग षट्तिला म्हणजेच की 6 तीळ असा त्याचा अर्थ होतो, म्हणून या एकादशीला षट्तिला एकादशी असे नाव पडले आहे. तर या एकादशीला जे व्रत केले जाते त्या तिळाचे सगळ्यात जास्त महत्त्व आहे, म्हणजेच की पांढऱ्या तिळाचे सगळ्यात जास्त महत्त्व आहे ह्या एकादशीला. आता म्हणजेच पांढऱ्या तिळाने म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करणे किंवा तिळाने तर्पण करणे किंवा तिळाचे दान करणे, म्हणजे तिळयुक्त भोजन करणे, म्हणजे आपण एखादी स्वयंपाक वगैरे भाजी वगैरे बनवत असेल तर त्यामध्ये पांढऱ्या तिळाचा वापर करणे किंवा मग आपण तीळ एखाद्याला दान करणे, स्नान करत असेल तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करणे किंवा मग तिळाचे हवन करणे.
किंवा मग तीळ मिसळलेले पाणी पिणे, म्हणजे पाण्यामध्ये तीळ टाकून ते पाणी घरामध्ये पिणे. तर हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी केले जाते. त्याचप्रमाणे मोक्षप्राप्तीसाठी पण हे व्रत केले जाते. आता ज्यांनी हे व्रत करणं शक्य होत नसेल त्या पण महिलांनी मग हे जे गाईला वस्तू खायला द्यायची आहे त्या पण देऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला व्रत करायचं किंवा उपवास वगैरे करायलाच लागेल अशी आवश्यकता नाही. तर ही एकादशी आहे, वार आहे शनिवार आणि दिनांक आहे 25 जानेवारी. तर मग पाण्यामध्ये तीळ मिसळून आपल्याला पांढरी तीळ लावून किंवा अंगाला लावून पण तुम्ही आजच्या दिवशी आंघोळ करू शकता. आजच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर मग सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, घराच्या बाहेर आपण जे पाणी शिंपडतो तर त्या पाण्यामध्ये पण थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि मग घराच्या बाहेर शिंपडायचं आहे ते पाणी. म्हणजेच की काय होतं की घराबाहेरची नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. आणि मग आजच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती वगैरे नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची पण पूजा करू शकता किंवा मग श्रीकृष्णाची पण तुम्ही पूजा करू शकता. म्हणजेच काय करायचं आहे की एक तामण घ्यायचं आहे, तामणात मग अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना जे तुम्ही पाणी घेणार आहात अभिषेक करण्यासाठी म्हणजे जल, त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि मग त्या पाण्याने मग भगवान विष्णूंना म्हणा किंवा मग श्रीकृष्णांना किंवा श्री स्वामी समर्थ यांना मग अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर ते जे तीर्थ तयार होतं ते तीर्थ काय करायचं आहे, मग घरातील सगळ्या व्यक्तींनी थोडं थोडं करून ते प्यायचं आहे आणि घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. आणि मग त्यानंतर फळे अर्पण करायची आहेत, फुले, धूपदीप लावून मग छान अशी पूजा वगैरे करायची आहे. आणि मग प्रसाद जो जो काही प्रसाद बनवला आहे त्या मग त्यामध्ये काय करायचं आहे, तुळशीपत्र आवर्जून टाकायचं आहे. आता आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडत नाही, पण खाली पडलेलं वगैरे असेल किंवा आदल्या दिवशीच तुम्ही मग तुळशीपत्र घ्यायचं आहे. कारण की भगवान विष्णूंना आपण जे पण काही नैवेद्य ठेवतो तर तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय किंवा तुळशीपत्र नैवेद्यामध्ये ठेवल्याशिवाय भगवान विष्णूंचा नैवेद्य पूर्ण होत नाही. तर मग त्यानंतर मग काय करायचं आहे की विष्णूंचा मंत्र म्हणायचा आहे आपल्याला घरामध्ये किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणलात तरी चालेल. मग ही जी गाईला वस्तू खायला द्यायची आहे तर मग ती कधी द्यायची आहे, तर तुम्ही दिवसभरातून कधी पण देऊ शकता, सकाळी, दुपारी किंवा सायंकाळी पण देऊ शकतात. तर आपल्याला अगोदर काय करायचं आहे, एक चपाती बनवायची आहे आणि मग त्या चपातीला तेल न लावता चपाती बनवायची आहे. आणि मग त्यामध्ये थोडेसे काय करायचं आहे की मग थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे चपातीवरती आणि मग थोडंसं तूप लावायचं आहे. मग त्या चपातीचा असा रोल बनवल्यासारखा बनवायचा आहे आणि मग ते गाईजवळ घेऊन जायचे आहे. जात असताना काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. म्हणजेच की आजच्या दिवशी आपण जे आपण काही सेवा करू, उपाय करू, त्यामध्ये सगळ्यात जास्त पांढऱ्या तिळाचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, गाईची अगोदर पूजा करायची आहे.
हळदी कुंकू लावायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्ही जे चपाती घेऊन गेला आहात तर ती चपाती गाईला खायला द्यायची आहे. आणि मग सांगायचं आहे की तुमची जी पण काय आहे घरातील पैशांच्या अडचणी म्हणा किंवा सतत काय ना काय अडचणी येत असतील, मुलांचं आजारपण जे पण काय असेल त्याबद्दल मग गोमातेला सांगायचं आहे. आणि मग गोमातेच्या 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तिची चपाती दिल्यानंतर थोडा वेळ तिथे थांबायचं आहे आणि मग सरळ घरी निघून यायचं आहे. घरी निघून येत असताना मध्ये रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ यायचं आहे. घरी आल्यानंतर मग हातपाय वगैरे धुवून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, संध्याकाळी आपण दिवे लागण्याच्या वेळेस ज्यावेळेस आपण दिवा बत्ती करतो त्यावेळेस मग एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि फुल असलेले 2 लवंग टाकायचे आहेत. तर हा दिवा आपण मग उंबरठ्यावरती लावायचा आहे किंवा मग तुम्ही देवघरात लावलात तरी चालेल. तर मग त्यानंतर काय करायचं आहे की मग भगवान विष्णूंचा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही ओम नारायणाय नमः असा पण मंत्र म्हणू शकता किंवा मग विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता किंवा मग तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा पण मंत्र आपल्याला आजच्या दिवशी म्हणायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकते. महिलांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस घरातील मोठ्या मुलीने हा उपाय केला तरी चालेल. तर मग आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नारायणाय नमः लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.